मी आता इंदू मिलच्या इथे उभा आहे हो तीच इंदू मल जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं एक भव्य स्मारक उभं होणार आहे दोन हजार पंधराचा हा माझ्या हातातला फोटो आहे हा त्याच इंदू मिलमधला फोटो आहे ज्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री तत्कालीन ते इथे आले आणि त्यांनी दोन हजार पंधराला इकडचं भूमिपूजन केलं त्याच्यानंतर तीन वर्ष काही यांनी कंत्राट काढलं नाही दोन हजार अठरापर्यंत इकडचं काही काम चालू झालं नाही दोन हजार अठराला काम चालू झालं तेव्हा यांनी सांगितलं की दोन हजार वीसला हे स्मारक संपूर्ण होईल दोन हजार एकोणीसची निवडणूक उगवली तेव्हा हेच देवेंद्र फडणवीस पुन्हा आले आणि म्हणाले की दोन हजार एकवीसपर्यंत हे स्मारक पूर्ण होईल त्याच्यानंतर एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले एकनाथ शिंदेनी सांगितलं की दोन हजार तेवीसपर्यंत आम्ही हे स्मारक पूर्ण करू नाहीतर दोन हजार चोवीसपर्यंत तरी आम्ही हे स्मारक पूर्ण करू ती डेडलाईन गेली त्याच्यानंतर यांनी सांगितलं की दोन हजार सव्वीस एम एम आर डीने डेडलाईन दिली की दोन हजार सव्वीसपर्यंत आम्ही हे स्मारक पूर्ण करू आज इथे आम्ही उभे आहोत जेव्हा आम्ही इथे अनऑफिशियली थोडीशी चर्चा केली माहिती घेतली के तेव्हा असं कळत आहे की पुढच्या दोन वर्षात सुद्धा हे स्मारक कुठे उभे होणार नाही म्हणजे हा विषय असा आहे नवे नवे की या महाराष्ट्रातल्या नवे नव्हे तर संपूर्ण देशातल्या बहुजनांचा ज्यांनी उद्धार केला ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील किंवा छत्रपती शिवाजी महाराज असतील अरबी समुद्रातल्या छतप छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारक सुद्धा त्याची अवस्था सुद्धा काय ते सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्याचप्रकारे आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाची अवस्था सुद्धा अशी आहे की इकडचं सुद्धा काम पूर्ण झालेलं नाही आहे बहुजनांच्या हिरोनचा यांना एवढा का वावड आहे हा प्रश्न या ठिकाणी उभा राहतो कारण पाच वर्षामध्ये स्टॅच्यू ऑफ युनिटी उभी राहते पाच वर्षामध्ये एकशे ब्याऐंशी मीटर म्हणजे हा जो पुतळा इथे उभा राहणार आहे हे जे बाबासाहेबांचं स्मारक उभे राहणार आहे ते तुलनेने एकशे सदतीस मीटरचंच आहे म्हणजे त्याहून छोटंच मात्र दहा वर्ष झाली तरी ते उभं झालं नाही आहे मात्र एकशे ब्याऐंशी मीटरची स्टॅच्यू ऑफ युनिटी उभी राहिली मात्र स्टॅच्यू ऑफ इक्विनिटीसाठी या सरकारकडे वेळ नाही हा इकडचा प्रश्न आहे आणि या प्रश्न मांडण्यासाठी आम्ही इकडे उभे आहोत आणि जोपर्यंत त्या सरकारला म्हणजे अमित शहा देशाचे गृहमंत्री संसदेत असं म्हणतात की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं ही आजकाल फॅशन आहे एवढंच नाव जर तुम्ही देव घेतलात घेतलं तर तुम्हाला सात जण स्वर्ग मिळेल तर या अमित शहाला या संघी विचारसरणीला आम्हाला सांगायचं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेणं ही आमची फॅशन नाही तर आमची पॅशन आहे आणि तुम्ही जे म्हणताय की स्वर्गाच्या गोष्टी करताय ओ या माणसाने आम्हाला जिवंतपणे स्वर्ग दिला तुमच्या मनुस्मृतीने आम्हाला बहुजनांना कुठे ना कुठे गाडलं होतं तर संविधान रूपी स्वर्ग आम्हाला दिला म्हणूनच आम्ही न्याय मागतो आणि त्याच संविधानामुळे तुम्ही या सत्तेत बसला आणि त्या सत्तेची खुर्ची सुद्धा याच संविधानाने दिलेल्या अधिकाराने आम्ही लात मारून तुम्हाला तिकडून नकलू आणि याच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त दीर्घ दीर्घ शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय भीम जय महाराष्ट्र जय भीम जय भीम जय भ